नमस्कार,
नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आपण सालेकसा तालुक्याच्या पिपरिया येथील पोलीस कॅम्प या ठिकाणी आहोत आणि आज या ठिकाणी महिला बालकल्याण सभापती जिल्हा परिषद गोंदिया सविताताई पुराम यांनी भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी रक्षाबंधनाच्या कार्यक्रमासोबतच अ, काही महिलांना शिलाई मशीन घेण्याकरिता त्यांच्या विभागामार्फत चेक वितरण करण्यात आलेले आहे. त्यामध्ये ते चेक आठ हजार नऊशे रुपयाचे असून दहा पर्सेंट जे आहेत ते लाभार्थ्यांना भरावे लागत आहेत. तर अशा सतरा महिलांचे चेक या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहेत. त्या प्रसंगी महिला बालकल्याण सभापती सविताताई पुराम काय बोलतील आणि त्याचप्रमाणे ज्यांना चेक मिळाला त्या महिला सुद्धा काय बोलतील ते बघूया आपल्या बातमीच्या माध्यमातून. आपल्याला शिलाई
पिपरिया पोलीस कॅम्पमधून सर्वांना माझा प्रणाम आणि गाव बाहेरून आलेले पाहुणे त्यांना माझा प्रणाम. आम्हाला सर्वात प्रथम चांगले का प्रशिक्षण वगैरे दिला होते आधी. मग ते कार्यक्रम माहिती मिळाली की हे सिलाईचे फॉर्म भरणे म्हणून ते फॉर्म सरांनी सांगितला. इथूनच पोलीस कॅम्पमधून ते फॉर्म आम्ही भरला आणि आज दोन हजार तेवीस मध्ये फॉर्म भरला आणि चोवीस मध्ये चेक वाटप झाले आहे. शिलाई मशीन
किती चेक मिळाले?
ते आठ हजार नऊशे दहा रुपयांचे मिळाले आहे. आम्ही खूप आभारी आहोत आणि आनंदित आहोत की छान आमचे कार्यक्रम घेतले आहेत आज आणि राक्ष- रक्षाबंधनचे पण कार्यक्रम घेतले आहेत.
नमस्कार, अ, सविता संजय पुराम, महिला बालकल्याण सभापती, जिल्हा परिषद गोंदिया. एक हात मदतीचा या योजनेनुसार आमच्या महिला बाल कल्याणतर्फे अ, दरवर्षी एस सी एस टी महिलांना शिलाई मशीन आणि बाकी अनेक योजनांचा लाभ आम्ही देत असतो. परंतु अ, पिपरिया पोलीस कॅम्पवाल्यांचे मी खूप खूप अभिनंदन करते की अ, यांनी स्वतः फॉर्म भरून लाभार्थ्यांचे पाठवले आणि त्या लाभार्थ्यांना आपण अ, यांच्याच तर्फे ते फॉर्म मंजूर करून पाठवले आणि आज त्याचे चेक वाटप आम्ही येथील महिलांना केलेले आहे. तर अ, मी कसं असते, असे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी असेल तर नक्कीच आपल्या समाजातील शेवटच्या घटकापर्यंत लाभ पोहोचतो, हा विश्वास मला आज अ, पिपरिया पोलीस कॅम्पमध्ये आलेला आहे. या निमित्ताने आम्ही रक्षाबंधनाचा कार्यक्रम दरवर्षीच इथं करत असतो. आमच्या भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या ज्या अध्यक्षा मधुताई अग्रवाल यांच्या अध्यक्षतेमध्ये आमच्या बाकी सर्व महिला, फरकुंडेताई आहेत, आमच्या अं, प्रतिभाताई परिहार आहेत, आमच्या जैतवारताई आहेत आणि रशिकाताई आहे, त्याच्यानंतर आमच्या श्रीवास्तवताई आहेत आणि सर्व लाभार्थी महिला यांच्या याच्यामध्ये आम्ही हा कार्यक्रम सुद्धा इथे घेतलेला आहे. आठ हजार नऊशे दहा रुपयाचा आम्ही हा चेक दिलेला आहे शिलाई मशीनसाठी. हे मागच्या वर्षीची योजना होती. मागच्या वर्षी बावीस तेवीस मध्ये हे मंजूर झालेले होते आणि दहा टक्के निधी लाभार्थ्याचा असतो. इथून एकूण सतरा फॉर्म आलेले होते. सतरा पैकी सोळा लाभार्थ्यांना आज आम्ही चेक वाटप केलेला आहे.
तर आपण बघितलं की हे जे फॉर्म आहेत पिपरिया पोलीस कॅम्पच्या माध्यमातून भरण्यात आलेले होते. एक हात मदतीच्या या योजनेच्या माध्यमातून या योजनेचे फॉर्म दोन हजार तेवीस मध्ये भरण्यात आले होते आणि चोवीस मध्ये आता त्यांना त्यांचे- त्यांचे चेक वितरित झालेले आहे. या प्रसंगी महिला बालकल्याण सभापती सविताताई पुराम यांनी काय बोलले ते आपण बघितल्याच आहात. त्याचप्रमाणे ज्यांना चेक वितरित झालेला आहे, ज्यांना लाभ मिळाला, त्या सुद्धा महिलांनी काय बोलले, त्यांनी कशा प्रकारे आभार व्यक्त केले ते आपण सुद्धा घेतले आहेत. तर अशाच बातमीकरिता Satya Ko Jano Newsला बघत राहा. व्हिडिओ या पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.